गट तट विसरून रेंदाळमध्ये ठाकरे गट झाला एकत्र. यामुळे उबाठा गटातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. पाहूया सविस्तर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रेंदाळ शहर यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जयंतीचे औचित्य साधून श्रद्धा, निष्ठा, सत्व, तत्व आणि अस्तित्व फक्त शिवसेना, शिवसेना आणि शिवसेना असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी गावच्या सर्वांगीण विकासात, गावच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय परिक्षेत्रात इथून पुढच्या काळात सर्व मतभेद विसरून एकत्र राहून जनतेच्या विश्वासास पात्र असणारी चळवळ उभारण्याचा निश्चय केला. यावेळी जलस्वराज्य अध्यक्ष श्री शिवाजीराव पाटील बापू, शिवसेना शहर प्रमुख श्री महिपती पाटील, माननीय यशवंत सरपंच श्री रावसाहेब तांबे, महिला व बालकल्याण सभापती सौ दया पाटील, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख व दिवाबत्ती सभापती सौ उषाताई चौगले, ग्रामपंचायत सदस्य रणजित खोत, शिक्षण सभापती गजानन वायंगडे, महेश कोरवी, ग्रामपंचायत सदस्य पल्लवी पाटील, सौ अन्नपूर्णा गळदगे, सौ देवकी विभूते, श्री स्वप्नील मगदूम युवा सेना जिल्हा प्रमुख, सौ सुरेखा पांडव शहर प्रमुख महिला आघाडी, संभाजी वाघे, आनंद उगळे, तानाजी पांडव, शिवाजी इंगळे, विनोद पाटील आप्पा, शामराव पाटील, युवराज पाटील, संजय चौगले, संजय पाटील, प्रताप पाटील, गफूर मुजावर, विजय काळे, अमोल चव्हाण, सचिन करडे, नितीन तांबे, बजरंग कुंभार, महेश गळदगे, अजित मोहिते, सुनील करडे, संभाजी पाटील पाराई, विजय पाटील, रवींद्र करडे, प्रकाश आदशेट्टी उपस्थित होते व सर्व शिवसैनिक उपस्थित होते.